राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. किरकोळ बाजारात भाज्या पुन्हा महाग, 10ची कोथिंबीर 30 रुपयांना. आवक वाढल्याने घाऊक बाजारात भाज्यांच्या दरात घसरण झाली असली तरी किरकोळ बाजारात भाज्यांचे दर पुन्हा वाढले आहेत. फळभाज्या 30 ते 40 रुपयांना पावशेर, तसेच पालेभाज्या 30 रुपयांना जोडी, कोथिंबीरची 10 रुपयाची जोडी पुन्हा 30 रुपयाला झाली आहे. शेतकरी बंधूंनो, बातम्या बघण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल असेच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपली बातमी बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. टमाटे कोबीच्या दरात घसरण, मागणीच्या तुलनेत आवक जास्त, नागरिकांसाठी काकडी कारले कडू. आवक वाढत असल्याने भाज्यांच्या दरात घसरण झाली आहे. मागणीच्या तुलनेत आवक जास्त असल्याने आले, टमाटर, फ्लावर, मटर आणि कोबीच्या दरात घसरण झाली आहे. काकडी आणि कारल्याचे दर काहीसे वाढले आहे, मात्र अन्य सर्व फळभाज्यांचे दर स्थिर आहे. राज्यभरातील शाळा होणार सुविधा सज्ज, शालेय शिक्षण मंत्री भुसे यांनी माहिती दिली. राज्यातील बऱ्याच सरकारी आणि खासगी अनुदानित शाळांमध्ये पायाभूत सुविधांचा वानवा असल्याने विद्यार्थी अशा शाळांकडे पाठ फिरवतात. त्यामुळे आता येत्या शाळांमधील पायाभूत सुविधांचा विकास करण्याकडे लक्ष पुरवणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. देशात मोबाईलचा बाजार होणार 4.29 लाख कोटीचा, येत्या वर्षात फोनची सरासरी किंमत असेल 25,700 रुपयापर्यंत. मराठवाडा हरभऱ्याने व्यापला, नागपूर गहूने व्यापला आणि राज्यात यंदाचे ज्वारी पेरणी सोलापूरचा दबदबा. ज्वारी पेरणीत यंदाची राज्यात सोलापूर जिल्हा अव्वल असून राज्यातील एकूण पेरणीपैकी एकट्या पश्चिम महाराष्ट्रात 50% पेरा झाला आहे. ज्वारी पेरणी सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्राचा दबदबा असली तरी हरभऱ्याने मराठवाड्यातील क्षेत्र अधिक व्यापला आहे. राज्यात ज्वारीचे सरासरी 14,53,000 हेक्टर क्षेत्र असले तरी प्रत्यक्षात 15 लाख हेक्टरपर्यंत पेरणी झाली आहे. त्यामध्ये एकट्या सोलापूर जिल्ह्यात 2.5 लाख हेक्टरपर्यंत, नगर जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये 7,40,000 हेक्टरवर ज्वारीची पेरणी झाली आहे. उत्तर भारतात थंडीमुळे अंगावर काटा, रेल्वे विमान वाहतुकीला आडफाटा, अनेक राज्यांमध्ये धुक्याचे साम्राज्य, जनजीवन झाले विस्कळीत. उत्तर भारतात थंडीची लाट अजूनही कायम असून जम्मू काश्मीरमध्ये अनेक भाग शनिवारी रात्रीपासून गोठलेला राहिला. थंडीची लाट पंजाब व हरियाणातही कायम असून राजधानी दिल्लीत अद्याप हा थंडीचा कडाका कमी झालेला नाही. रविवारी सकाळ दाट धुक्यामुळे 6 विमाने रद्द करावी लागली. जायकवाडी जलसाठा घटविण्याचा लाभ नाशिकला. जायकवाडी प्रकल्पातील जलसाठ्याचा निकषात बदल केला असून आता 65 ऐवजी 57% कमी करण्याची शिफारस मेरीच्या समितीने शासनाकडे केली आहे. सोलापूर जिल्ह्यात रब्बीमध्ये ज्वारी उत्पादन घटलं, मका हरभरा गव्हाचे क्षेत्र वाढलं, गहू हरभऱ्याच्या क्षेत्रात वाढ झाली आहे. जिल्ह्यातील एकूण 91% क्षेत्रावर रब्बीच्या विविध पिकांची पेरणी झाली आहे. याबाबतची माहिती जिल्हा कृषी विभागाने दिली आहे.
राज्यात थंडी वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील किमान तापमान अद्यापही चढ उतार सुरूच. राज्यातील तापमानात चढ उतार कायम दिसत आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे राज्यातही थंडी वाढायला मदत होत आहे. गाईच्या खरेदी दूध दरात 1 रुपयांनी वाढ. राज्यातील सरकारी खासगी दूध संघाचा निर्णय. शासनानेही 1 डिसेंबरपासून गाय दूध अनुदान बंद केल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होऊ लागले आहे. दूध संघांनी दरात वाढ करावी अशी मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून होत आहे. बेदाणा उत्पादकांना यंदा सुगीचे दिवस. उत्पादन घटल्याने प्रति किलो दरात 40 रुपयांनी वाढ. मागील वर्षी फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यात तयार झालेला 35,000 टन बेदाणा बाजारात येतोय. मागील वर्षी 60,000 टन बेदाणा शिल्लक होता. 2,500 ते 2,750 गाडी नवीन बेदाणा बाजारात येत आहे. मका, कापूस, सोयाबीनच्या आवकेत वाढ. खरीप मक्याची पहिली 3 महिन्यातील ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 आवक वाढल्याने गेल्या वर्षातील याच 3 महिन्यातील आवकेपेक्षा 80% अधिक झाली आहे. 11,000 वर शेतकरी सोयाबीन विक्रीच्या प्रतीक्षेत. आधी नोंदणी झालेल्या 18,000 शेतकऱ्यांपैकी अजूनही 11,019 शेतकऱ्यांचा सोयाबीन खरेदी व्हायचा आहे. शेतीचे उत्पादन वाढविण्यास केंद्र शासनाचे सर्वोच्च प्राधान्य. आपल्या परंपरागत शेतीकडून आता आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शेतीकडे वळावे लागणार आहे. यावर्षी 300 नवीन वीज वाहनाचे संशोधन करण्यात आले आहे. एकरी 100 टन ऊस उत्पादनासाठी स्पर्धा. गेल्या काही वर्षापासून राज्यातील शेतकरी एकरी 100 टन ऊस उत्पादन घेत आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील माकडी तालुका पुरंदर येथील प्रयोगशील शेतकऱ्यांमध्ये सुधारित तंत्रज्ञानाचा वापर करून एकरी 100 टन उत्पादन घेण्याची निकोष स्पर्धा लागली आहे.